नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobsमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल आणि फक्त दहावीच्या बेसिसवर सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सध्या चार वेगवेगळ्या विभागांमार्फत फक्त दहावी बेसिसवर रिक्रुटमेंट सुरू आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या चारही डिपार्टमेंटची जी काही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ही माहिती घेऊन या ठिकाणी जर इंटरेस्टेड असाल, अर्थात क्वालिफाय होत असाल तर नक्की प्रयत्न करणे आवश्यक आहे. अशा प्रकारच्या जाहिराती फार कमी प्रसिद्ध होत असतात. सध्या 900+ जागांसाठी तुम्हाला अर्ज करण्याची संधी आहे. दहावी पासवर कोणतंही ॲडिशनल क्वालिफिकेशन नसेल तरी फक्त 10 पासवर अप्लाय करू शकता, ज्यामध्ये कमीत कमी 15,47,600 हा तुमचा पे स्केल राहणार आहे. 15,047,600 कायमस्वरूपी नोकरी आहे. प्रयत्न करणे आवश्यक आहे. सांगितल्याप्रमाणे अशा प्रकारच्या जाहिराती फार कमी प्रसिद्ध होत असतात, त्यामुळे आत्ता ही सुवर्ण संधी आहे असं कन्सिडर करून तुम्ही अर्ज करून यासाठी प्रिपरेशन करू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. डिटेलमध्ये आपण या चारही जाहिरातींबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. डिटेलमध्ये माहिती मी प्रोव्हाइड केलेली आहे. सर्वात अगोदर पहिली जाहिरात जी प्रसिद्ध नुकतीच झालेली आहे मित्रांनो, ती आहे बँक ऑफ बडोदा यांच्यामार्फत ऑफिस असिस्टंट पिऊन हे पद या ठिकाणी भरलं जात आहे डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर. फार महत्त्वाचं पद आहे मित्रांनो, फार चांगलं पद आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो, ज्यामध्ये 19,500 ते 37,815 हा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पहिली जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत जी नुकतीच रिलीज झालेली होती, ऑफिस असिस्टंट कार्यालयीन सहाय्यक किंवा याला सुद्धा पिऊन सुद्धा त्यांनी या ठिकाणी म्हणलेला आहे. आता यासाठी महाराष्ट्रामध्ये अप्लाय करणार असाल तर मराठी भाषा येणे आवश्यक आहे आणि महाराष्ट्रामध्ये या 30 किंवा 29 जागांसाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे, ज्यामध्ये तुमची लोकल लँग्वेज मराठी असणे आवश्यक आहे. सो या बेसिसवर मराठी किंवा कोकणी या बेसिसवर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तुम्ही याबाबतची माहिती त्या ठिकाणी Notification मध्ये घेऊ शकता. याची महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही एक्झाम तुम्ही मराठीमधून सुद्धा देऊ शकता. त्यानंतर बघा, यासाठी details of position, eligibility criteria, office assistant 500 पद आहेत टोटल, अर्थात महाराष्ट्रातील 29 जागांसाठी 18 ते 26 वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहणार आहे, ज्यामध्ये रिलॅक्सेशन सुद्धा मिळेल. दहावी पास आणि लोकल लँग्वेज असेल तुमच्याकडे तर अर्ज करू शकता. थोडक्यात दहावी पास असाल आणि महाराष्ट्रामधून अप्लाय करणार असाल तर मराठी ही लोकल भाषा तुम्हाला येत असेल, लिहिता बोलता वाचता, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकाल. यासाठी सरळ सेवा भरती अंतर्गत तुमची या ठिकाणी एक्झाम होणार आहे, ज्यामध्ये 4 विषय असणार आहेत, ज्यासाठी तुम्हाला तयारी करायची आहे. अर्ज करण्यासाठी ऑनलाईन सुरुवात झालेली आहे 3/5 पासून 23/5/2025 पर्यंत यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. ही पहिली जाहिरात आहे. फार चांगलं पद आहे मित्रांनो ऑफिस असिस्टंटचं. महाराष्ट्रामध्ये प्रॉब्ली तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला नोकरी मिळू शकते. बँक ऑफ बडोदाची सेंट्रल बँक आहे, नक्कीच एक चांगली संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. त्यानंतर दुसरी जाहिरात मित्रांनो महत्त्वाची म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभाग यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की टोटल 284 किंवा या जागांसाठी रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. 264 जागांसाठी फार महत्त्वाचं पद आहे मित्रांनो हे, ज्यामध्ये तुम्हाला फक्त शिपाई पदाची अर्हता ही SSC किंवा दहावी पास असणार तर अर्ज करू शकता. 15,047,600 हा पे स्केल आहे S1चा, ज्यामध्ये नक्कीच तुम्हाला मित्रांनो ॲडिशनल बेनिफिट सुद्धा मिळणार आहे. सो हे पद फार महत्त्वाचं आहे. भरपूर कॅन्डिडेट यासाठी अप्लाय केलेले असतील. जर अजूनही तुम्ही केलेलं नसाल तर नक्की करणे आवश्यक आहे. सरळ सेवा भरती आहे. इंग्रजी, मराठी, सामान्य आणि बौद्धिक चाचणीचे विषय राहणार आहेत.
प्रत्येक प्रश्न 5 पर्याय असणार आहेत, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. सगळे क्वेश्चन तुम्ही अटेम्प्ट करू शकता आणि या एका एक्झामद्वारे तुमचं सिलेक्शन होणार आहे. 22 तारखेपासून 10 तारखेपर्यंत ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. 10 मे पर्यंत 5 ते 6 दिवसच मित्रांनो आपण म्हणू शकतो या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही अर्ज करणे आवश्यक आहे या भरतीसाठी. त्यानंतर जी तिसरी जाहिरात मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे ते आहे डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय विष्णुपुरी नांदेड यांच्यामुळे GMC Nanded यांच्यामार्फत ही भरती होत आहे, ज्यामध्ये अगेन गट ड वर्ग 4 मधली पदे भरली जात आहेत, ज्यासाठी कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट या ठिकाणी होणार आहे. सरळ सेवा भरती अंतर्गत हे पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. यामध्ये वेतन श्रेणी तुम्ही बघू शकता 15,500, 47,600 किंवा काही पदांसाठी तुम्हाला 19,900, 63,200 सुद्धा मिळत आहे. गट क चा पे स्केल तुम्हाला गट ड च्या पदांसाठी काही या ठिकाणी मिळत आहे, ज्यामध्ये 17 जागा भरल्या जात आहेत. अशा टोटल 86 जागांसाठी तुम्हाला अप्लाय करायचा आहे. आणि अगेन यामध्ये सुद्धा शासन मान्यता प्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा 10वी पास असणे आवश्यक आहे. काही पदांसाठी या ठिकाणी स्वच्छ पदासाठी 7वी पासवर सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. सो हे फार महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, 7th पासवर किंवा 10th पासवर तुम्हाला डायरेक्टली अप्लाय करता येणार आहे, डायरेक्टली सरकारी नोकरी मिळवता येणार आहे. या भरतीबाबत अप्लाय करण्यासाठी अगेन तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी सेमच सिलेबस आहे मित्रांनो. जी दुसरी जाहिरात आपण बघितली महाराष्ट्र शासनाची, ही तिसरी जाहिरात बघत आहोत आणि जी चौथी जाहिरात पाहणार आहोत त्या सारेसाठी सेमच सिलेबस तुमचा जवळपास या ठिकाणी राहणार आहे, ज्या बेसिसवर तुम्हाला अर्ज करून तयारी करणे सोपं जाणार आहे. 26 तारखेपासून 16/5/2025 पर्यंत तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी अजून वेळ आहे, मात्र नक्कीच इतर पदांसाठी अप्लाय करताना यासाठी सुद्धा टाइम काढून तुम्ही अर्ज करणे महत्त्वाचं आहे. त्यानंतर चौथी आणि लास्टची जाहिरात ज्याबाबतचा शॉर्ट अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. अगेन प्रत्येक भरतीचा मी शॉर्ट अपडेट दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला याबाबतची फक्त माहिती मिळेल. डिटेलमध्ये ऑलरेडी आपल्या चॅनलवर याबाबतचे व्हिडिओ अवेलेबल आहेत, ज्याची माहिती तुम्ही घेऊ शकता. चौथी जाहिरात नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत 600+ जागांसाठी भरती होत आहे. आता यामध्ये काही पदे आहेत त्यासाठी फक्त 10वी पासवर तुम्ही अप्लाय करू शकता. फॉर एक्झाम्पल शवविच्छेदन मदतनीस एकूण 4 जागा आहेत, 10वी पास असणे आवश्यक आहे, 2 वर्षाचा अनुभव तुम्हाला असणे आवश्यक आहे, मराठी भाषेचे ज्ञान पाहिजे. त्यानंतर कक्षसेविका आया गट ड 28 जागा आहेत, 10वी पास, अगेन 2 वर्षाचा एक्सपिरियन्स आणि मराठी भाषेचे ज्ञान पाहिजे. आणि कक्षसेवक वॉर्ड बॉय 29 जागा आहेत, अगेन 10वी पास, 2 वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. सो या बेसिसवर जर तुम्ही बघितलं तर या भरतीमध्ये सुद्धा तुम्ही 10वी पासवर अर्ज करू शकता, हे फार महत्त्वाचं आहे. सो टोटल 4 वेगवेगळ्या जाहिराती आपण पाहिलेल्या आहेत मित्रांनो. चौथी जाहिरात NMCच्या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी 28/3/2025 पासून 11/5/2025 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. NMMCच्या ऑफिशियल वेबसाईटवर लवकरात लवकर अर्ज करणे आवश्यक आहे. सो जर बघितला चारही पदांसाठी मिळून बघतो तर जवळपास 900+ जागांसाठी तुम्हाला भरतीची संधी सध्या अवेलेबल आहे. त्यामध्ये सर्वात जास्त जागा या दुसरी जाहिरात आहे नोंदणी व मुद्रांक विभाग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहेत. अर्थात पहिल्या जाहिरातीमध्ये सुद्धा बँक ऑफ बडोदाच्या 29 जागा आहेत, 500 जागांपैकी 29 जागांसाठी तुम्ही अप्लाय करू शकता, ज्यामध्ये मराठी भाषा येणे आवश्यक आहे. सो चारही भरतींचा मी अपडेट या ठिकाणी कव्हर केलेला आहे. तुम्हाला फक्त 10वी पासवर नोकरीची संधी हवी असेल तर ही सुवर्ण संधी सोडणे तुमच्यासाठी फार मित्रांनो इम्पॉर्टंट आहे की सोडू नये तुम्ही, जेणेकरून लवकरात लवकर अर्ज करून तुम्ही यासाठी तयारी कंटिन्यू करू शकाल. यापैकी कोणत्या एका भरतीपैकी डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा. येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो सुद्धा लवकरच जे पुणे बँक आहे, पुणे जिल्हा बँक, त्यांच्यामार्फत भरती जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. किंबहुना KDMC जी कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे त्यांच्यामार्फत सुद्धा आपल्याला लेटेस्ट न्यूज मिळालेली की जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. सो त्या सर्व जाहिरातीचे अपडेट सुद्धा आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे मेक शुअर तुम्ही Maha Jobs चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक कराल. धन्यवाद.